तर आपण आज मंदिराचं अतिशय चांगल्या पद्धतीनं जे महात्म्य आहे, यात्रा क- कमिटीचे जे चालकर आहे त्यांच्या मा- तोंडून ऐकून ऐकलं, खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शन केलं की शंभू महादेवाची यात्रा यात्रा आहे दहा दिवसामध्ये कशा पद्धतीने पार पडत असते. खूप लांबून लांबून या ठिकाणी लोक आपल्या मनोकामना पूर्ण करून नवस फेडून जात असतात. तुम्हालाही सांगा कशा पद्धतीनं आपण दर्शन या ठिकाणी तुम्हाला दाखवलं, तुम्हाला तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून सांगा. आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे हे आपण तुम्हाला शिखर शिंगणापूर दर्शन घडवलेलं आहे, यात्रा यात्रेच्या अगोदरच आपण हा जे स- चित्रीकरण केलं त्या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत निश्चित कळवा. मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये आज या चॅनलच्या वतीने तुम्हाला सर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. निश्चितपणे या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते प्रतिक्रियेमध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी वास्तव्य असलेला हा त्यांचं निवासस्थान, आपण या निवासस्थानी आलेलो आहे, बघूया. घाटाचा रस्ता अतिशय सुंदर मनोरम्य दृश्य आपण बघू शकतो या ठिकाणं. सह्याद्रीच्या रांगा. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अ, शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला येत होते त्या काळी पुरातन वास्तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत पावन झालेली ही जी वास्तू आहे ती आपण या शिंगणापूरमध्ये बघू शकतो. अतिशय पुराण वस पुरातन वस्तू आहे आणि कशा पद्धतीनं त्या काळी बांधली गेली. खूप पुरातन शिल्प आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणानं हे पावन झालेली वास्तू. या ठिकाणी पुष्कर तलाव सुद्धा अतिशय स्पष्ट दिसत आहे, वेश दिसते, मंदिर अतिशय चांगल्या स्वरूपात अगदी स्पष्ट दिसत आहे. आतून बघूया कशा पद्धतीने ही वास्तू जपली. दगडी खांबांनी बांधलेली ही जी वस्तू आहे, आत मला वाटतं महादेवाची पिंड आहे, ही पिंड आहे. गाभाऱ्यामध्ये आपण आलो आता, सगळं दगडी खांबानी आहे. खूप पुरातन शिल्पे या ठिकाणी आपण बघतोय.
हा, तीन
या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन या इमारतीला आहे, जेणेकरून जी यात्रा यात्रेच्या दरम्यान अनुचित कुठलाही प्रकार घडू नये यासाठी चारही बाजूनं चांगला बंदोबस्त पोलीस प्रशासनाने केलेला आहे. या इमारतीची स्वच्छता ही अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली दिसते. इथून बाहेर जाण्याचा रस्ता आहे मला वाटतंय. हा, बाहेरचा परिसर नातेपुते साईड माण तालुका या ठिकाणी स्पष्ट आपल्याला दिसतोय. अनेक दर्शक भक्तमंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. हा हा अतिशय निसर्गरम्य सह्याद्रीच्या कुशीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं घाट वळण रस्ता बघू शकता तुम्ही.
कुठलं चॅनल आहे सांगा बरं, सबस्क्राईब करतो.
प्रगती चळवळ आपल्या चॅनलचं नाव आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी अनेक भाविक भक्त किंवा शिवप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार,
ह्यांना ह्यांना
तुम्ही कुठल्या गावचे आहे?
आम्ही अंबाजोगाई तालुका, अविनाश जगताप.
काय नाव? अच्छा, खूप लांब आला. आंबेजोगाई म्हणजे बीड तालुक्याकडे आलो. बीड.
हां, बीड बीड जिल्हा.
अच्छा अच्छा, आंबेजोगाई आमचे कुलदैवत आहे. आंबेजोगाईला मी आलतो आत्ता पाठीमागे.
योगेश्वरी देवी.
हो, कुल योगेश्वरी देवी.
हां.
कसे काय आला म्हणजे म यात्रा यात्रा दरम्यान आलाय का तुम्ही मुक्कामीच आला इकडे?
नाही नाही, असं सहज यात्रेदरम्यान चालत.
दर्शनासाठी आलेला आहे तुम्ही. किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही नऊ जण आहेत.
आठ ते नऊ लोक आलेले आहेत. आणि म्हणजे ट्रिप केलेली आहे का ऐतिहासिक असं बघण्या?
नाही नाही, अशी ट्रिप केली.
ट्रिप केलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोलल्याबद्दल.
आम्हाला इथली माहिती द्या
इथली का?
काय?
हा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस दर्शनासाठी येत असत त्यावेळेस ही जी वास्तू आहे ह्या वास्तूमध्ये त्यांचा निवास असायचा, त्यांचा मुक्काम असायचा. अनेकदा छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या वेळेस ह्या ठिकाणी आले त्या त्या ठिकाणी त्यांचं इथं वास्तव्य असायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज, अगदी अगदी तेरा पिढ्या ज्या आहेत त्या याच ठिकाणी राहत असताना आपल्याला पाहायला मिळत होत्या. आणि खूप खूप म्हणजे पवित्र असं हे ठिकाण आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागलेले आहेत. आणि पूर्ण जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांचीसुद्धा या ठिकाणी निवासाची व्यवस्था ह्या वास्तूमध्ये होताना दिसत होती. आणि एक असं पुरातन शिल्प किंवा पुरातन बांधकाम जे आहे त्या काळचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळचं आपण या ठिकाणी बघतोय. म्हणजे इतकं हे प पौराणिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक क्षेत्र जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं सानिध्य लाभलेलं जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपण आत्ता आहोत. म्हणजे तुम्हीही भाग्यवान आहात आणि मीही भाग्यवान आहे.
कोणतं न्यूज चॅनल सर?
आता ह्या वास्तूवरती अनेक जणांनी पांढरी रंगरंगोटी केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की काही प्रेमी युगलांचे चमत्कार आहेत.
आणि मला वाटतं अतिशय पवित्र जे आहे ऐतिहासिक पौराणिक वास्तू आहे त्याच्यावरती अशा पद्धतीचं लिखाण करणं किंवा असं विकृती जी आहे ती प्रदर्शित करणं योग्य नाही. आज महाराष्ट्रामध्ये ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तू जे सानिध्य लाभलेले ही एकच वास्तू नसून रायगड, राजगड, सिंहगड असे आज अनेक गड आहेत. त्या प्रत्येक गडावरती अशा पद्धतीनं जर आपण प्रेमीयुगल जात असतील, हे अशा कृती करत असतील तर मला वाटतं ते थोडंसं लांछनास्पद आहे आणि नवीन पिढीनं नवीन पिढीकडून हे अपेक्षित नाही आहे माझ्या मते. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शकांना सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या ठिकाणी जाल अशा ऐतिहासिक, पौराणिक, आध्यात्मिक वास्तूला त्या ठिकाणी आपल्या ह्या वास्तूंचं पावित्र्य किंवा त्या ठिकाणचं जे पावित्र्य आहे ते आपण निश्चितपणे कायम ठेवावं. हा, ओके, धन्यवाद.
कमेंट करतो मी काय. एक लाख सबस्क्रायबर आहेत.
एक लाख अभिनंदन. चालेल, येऊ. हो हो. ही अतिशय नयनरम्य वास्तू आहे. शंभू महादेवाची पिंड आणि नंदी महाराज या ठिकाणी आपण बघतोय. खूप या ठिकाणी झाडही वाढलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं झाड या डोंगराळ भागामध्ये आपण बघतोय. तिकडे अन्नछत्र, ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेला हा जो भाग आहे या ठिकाणी आपण आहे. छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी राहत होते. ज्यावेळेस मुक्कामी असत त्या टा त्यावेळेस त्यांची शिवपूजा जी आहे ती अखंडित चालत असे आणि त्यासाठीच हे शिवलिंग आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. एक खूप मोठं शिवलिंग या ठिकाणी आपण बघतोय. हे असं शिवलिंग जे आहे ते आपल्याला पाहायला दुर्मिळ भेटतं.
खूप पुरातन काळात ते बांधकाम आपण बघतोय. अगदी दगडी शिलेतलं बांधकाम आहे.